नमस्कार मित्रांनो, आज आपल्या बरोबर दोन परिवार आलेले आहेत. एक आहे सानप परिवार आणि दुसरा परिवार जे आहे ते उंडे परिवार आहे. तर उंडे परिवार हे राहायला श्रीरामपूरमध्ये मातापूर येथे राहतात. तर साहेबांनी ही जी गाडी आहे फोर्ड कंपनीची इकोस्पोर्ट, ही गाडी बघितली साहेबांनी, काकांनी. आणि काका हे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहे आणि होते आणि अजूनही रिटायर झाले म्हणून, नाहीतर अजूनही निवडणूक लढवली तर ते पुढेच येणार शंभर टक्के. तर आता हा जो ताफा आहे हा आता मुंबईला जाऊन धडकणार आहे येत्या वीस तारखेला, बरोबर आहे की नाही? आणि मुंबई पूर्ण जाम करणार आहे मराठा आरक्षणसाठी. एकच निर्धार आहे आता. आता ही तिसरी गाडी आहे जी रवाना होऊ राहिली आमची मुंबईसाठी. तर मुंबईकरांनो, तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर आता तुम्हाला थोडं शेतकऱ्यांसाठी त्रास घ्यावा लागणार आहे, कारण त्याशिवाय काय होणार नाही. तर सानप परिवारला आणि सानप परिवारने आल्टो गाडी घेतलेली आहे, त्यांचा एक डिलिव्हरीचा व्हिडिओ आता बनल. आणि उंडे परिवार यांनी आता इको स्पोर्ट ही लक्ष्मी घेतलेली आहे. आणि साहेबांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. साहेबांनी तर गाडी रोख घेतली, पण आमच्याकडे लोनची पण सुविधा आहे आणि एक्सचेंजची पण सुविधा आहे. तर तुमच्याकडे कोणती two wheeler, three wheeler, four wheeler काही असो आपण एक्सचेंज करतो. हा दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करा, आपण तुम्हाला जो आमच्याकडे स्टॉक अवेलेबल आहे त्याचे सगळे डिटेल आपण पाठवून देऊ. तर काकांचा हा चिरंजीव, हॅपी न्यू इयर सांग नातू, सांग व्हिडिओ मध्ये सांग, या इकडे पुढं हॅपी न्यू इयर सांग सगळ्यांना. हा चेअरअप करतोय. तर काकाच्या नातूकडनं हॅपी न्यू इयर आलेलं आहे तुम्हाला. देव करू हा भरभराटीचं जे येणारं दोन हजार चोवीस वर्ष आहे सगळ्यांना भरभराटीचं जाऊ. आणि नवीन वर्षानिमित्त मी काही खास ऑफर पण टाकणार आहे, उद्या व्हिडिओ लॉन्च होईल, तर ते तुम्ही नक्कीच अवश्य बघा. तर सगळे मी रेट्स बरेच कमी करणार आहे गाड्यांचे नवीन वर्षानुसार, जर कोणी गाडी घेणार असाल तर शंभर टक्के. तर काका हार्दिक अभिनंदन, त्यांच्या चिरंजीवला पण, त्यांच्या मित्राला पण, आणि सानप साहेबाला आता गाडी देऊ राहिलो मी आल्टो, <laughs> त्यांना पण हार्दिक अभिनंदन. तर सगळ्यांना शुभकामना. तुम्ही पण स्वप्न बघा, स्वप्न जर झालं, स्वप्न हे शंभर टक्के पूर्ण होतात. आणि तुम्ही स्वप्न बघा कार घ्यायचं, पुढच्या वेळेस तुम्ही असताल माझ्यासोबत आणि शंभर टक्के विश्वास ठेवा, फोर व्हीलर तुमची होऊ शकते. धन्यवाद. बोलायचं आहे का काही? <laughs>